प्रभू रामचंद्राचे जे झेंडे आहेत ते काढायला लावले होते, कुठेतरी प्रभू रामचंद्राचा श्राप लागला का?
साहजिकच आहे, या मताच्या याच्यावरून तुम्हाला समजेलच शाप लागला की नाही. तो तिसऱ्या नंबरवर जाणं म्हणजे आज त्यांचा बालेकिल्ला असताना सुद्धा तिसऱ्या नंबरवर गेलेला आहे.
नाही, पण आपण पहिलेच भाकीत केलं होतं की बहुजन तिसऱ्या नंबरवर जाणार आहे.
जाणारच आहेत, कारण का त्या पद्धतीने काम केलंय. आज मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्यानुसारच आज लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे.
वो लोग आज तक राम के झंडे को निकालने का काम किए या राम के बारे में उल्टा बोलने का काम किए, उनके साथ क्या क्या हुआ है वो इतिहास गवाह है। तो ऐसे कुछ हरकतें कुछ लोगों ने की थी, उसकी सजा उनको हनुमान जी ने दे दी।
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक पोटेकर. पालघर लोकसभेची मतमोजणी सुरू आहे आणि मोठी आघाडी जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी घेतलेली आहे आणि डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांचा विजय जवळजवळ पक्का मानला जातोय. आपण जर पाहिलं तर प्रचारादरम्यान आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी बोललो, मनवेल पाड्यात गेलो, त्या ठिकाणी तर चक्क बहुजन विकास आघाडीने प्रभू रामाचे झेंडे उतरवले आणि कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला प्रभू रामाचा श्राप लागला की काय अशी काहीशी आता परिस्थिती आपल्याला दिसते. जाणून घेऊया, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते आहेत. किस तरह का माहौल अभी भारतीय जनता पार्टी में चल रहा है?
सब पहले आप सभी को जय श्री राम। जिन्होंने राम को लाए हैं हम उनको लाएंगे। तो पूरी जनता ने दिखा दिया कि जिन्होंने राम को लाए उनको हम लाएंगे और अपने देश के प्रधानमंत्री फिर से नरेंद्र मोदी जी बनेंगे और PALGHar Loksabha क्षेत्र में डॉक्टर विष्णु हेमंत सावरा जी इसे यहाँ पर खासदार बनेंगे और यहाँ का विकास बहुत तेजी से करेंगे। और जिन्होंने
लेकिन इंडिया आघाड़ी कहीं ना कहीं फाइट देते हुए दिख रही है.
फाइट दे रही है, ऐसा है कि वो खाली थोड़े समय के लिए है, आपको शाम तक सारा पता चल जाएगा कि कौन जीत रहा है। और जो लोग आज तक राम के झंडे को निकालने का काम किए या राम के बारे में उल्टा बोलने का काम किए, उनके साथ क्या क्या हुआ है वो इतिहास गवाह है। तो ऐसे कुछ हरकतें कुछ लोगों ने की थी, उसकी सजा उनको हनुमान जी ने दे दी।
खरं आहे, कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीचं नाव त्यांना घ्यायचं होतं, त्यांनी घेतलं नाही, पण मी नाव घेतो. काय सांगाल, कुठे ना कुठेतरी एक चांगली लढत जी आहे ती तुम्ही दिली. बहुजन विकास आघाडीला चक्क तुम्ही 3 नंबरला टाकलात. आपण जर पाहिलं तर मनवेलपाड्यामध्ये बहुजन विकास आघाडीने प्रभू रामचंद्राचे जे झेंडे आहेत ते काढायला लावले होते, कुठेतरी प्रभू रामचंद्राचा श्राप लागला का?
साहजिकच आहे, या मताच्या याच्यावरून तुम्हाला समजेलच शाप लागला की नाही. तो तिसऱ्या नंबरवर जाणं म्हणजे आज त्यांचा बालेकिल्ला असताना सुद्धा तिसऱ्या नंबरवर गेलेला आहे.
नाही, पण आपण पहिलेच भाकीत केलं होतं की बहुजन तिसऱ्या नंबरवर जाणार आहे.
जाणारच आहेत, कारण का त्या पद्धतीने काम केलंय. आज मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्यानुसारच आज लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे. आज 500 वर्षानंतर राम मंदिराची निर्मिती होणं म्हणजे हे पण साहजिक हिंदूंसाठी कुठेतरी एक मुद्दा होता, तो आज चांगला केलेला आहे मोदीजींनी. पण आम्हाला पालघरची सीट जिंकल्याचा खूप आनंद झालेला आहे.
आता पालघरची सीट तर तुम्ही जिंकलात, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 2 ते 3 महिन्यावरती आहेत.
जवळजवळ जिंकणारच, जिंकणार.
त्यानंतर तत्पूर्वी त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका असणार आहेत. कुठेतरी चांगली जी संधी आहे ती चालून आली आहे भारतीय जनता पार्टीला. पुढची रणनीती काय असणार आहे?
पुढची रणनीती आमचे पालकमंत्री साहेब, नंतर नालासोपारा विधानसभेचे प्रमुख राजन अप्पा, वसई विधानसभेचे प्रमुख मनोजजी पाटील आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील हे बसून रणनीती आखतील आणि महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की.
आगरी सेना आल्यामुळे किती फरक पडला? कारण कुठेतरी कैलास पाटील हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. आगरी सेनेच्या येण्यामुळे कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला त्यांनी जास्तीत जास्त टार्गेट केला, त्यांनी एक टीजर लॉन्च केला होता, त्याचा किती फरक पडला?
भरपूर फरक पडलेला आहे. मी असं सांगत नाही की फक्त एकट्या भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे. आज आमचे जे सात एक युतीमध्ये जे होते एकत्र घटक पक्ष जे युतीमध्ये होते, मनसे बोला किंवा
श्रमजीवी.
श्रमजीवी संघटना आहे, आगरी सेना आहे, यांचा भरपूर फायदा झालेला आहे. आणि लोकांनी एक ठरवलं होतं का देशाचं हे नेतृत्व आहे, गल्लीची निवडणूक नव्हती, ही देशाची निवडणूक होती, म्हणून आज लोकांनी भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार लोकसभेत पाठवलेला आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर प्रचाराच्या दरम्यान आगरी सेनेने एक टीजर लॉन्च केला होता. टीजरनी कुठेतरी चांगला जो प्रतिसाद आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळालेला असं कुठेतरी गणित सांगतं. असं असताना येणाऱ्या काळामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका असणार आहेत, Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका असणार आहेत, याच्यामध्ये ही युती टिकून राहील का हा प्रश्नचिन्ह असेल. परंतु कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीने पालघरचा गड राखला हे मात्र खरं. Top 10 Maharashtra news, Palghar.